रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ज्येष्ठ समाजसेवक मारुतीशेठ पडवळ यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान, नेत्रचिकित्सा व रक्तगट तपासणी शिबिर. श्री वरदायिनी क्रीडा मंडळ राबगावचा विशेष पुढाकार, तरुणांसह युवती महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. राबगाव येथील विधायक व सेवाभावी उपक्रमास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सुशील भोईर या दिव्यांग बांधवास व्हीलचेअरची भेट. रायगड जिल्हा शासकीय रक्तपेढी अलिबाग टीमचे शिबिरास महत्त्वपूर्ण सहकार्य. ज्येष्ठ समाजसेवक, नामवंत उद्योजक, दानशूर व्यक्तिमत्व मारुतीशेठ गणपत पडवळ यांचा चौऱ्याहत्तरवा वाढदिवस राबगाव सुधागड येथे रविवारी दिनांक आठ डिसेंबर रोजी रक्तदान शिबिरासह विविध विधायक, लोकोपयोगी व सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या उपक्रमांच्या यशस्वी नियोजनात श्री वरदायिनी क्रीडा मंडळ राबगावने विशेष पुढाकार घेतला. यावेळी रक्तदान शिबिरासह नेत्रचिकित्सा शिबिर देखील घेण्यात आले. याबरोबरच रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राबगाव यांच्या मागणीच्या अनुषंगाने मारुतीशेठ पडवळ यांच्याकडून प्रथमोपचार पेटी भेट देण्यात आली. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांचा रक्तगट देखील तपासण्यात आला. या शिबिरात रायगड जिल्हा रक्तपेढी अलिबागचे डॉक्टर दीपक गोसावी व टीम, नेत्रचिकित्सा वैद्यकीय अधिकारी यांचे सहकार्य लाभले. दरम्यान जिल्हा विधी सेवा chief defence counsel advocate Shekhar Kamthe यांनीही मार्गदर्शन केले. याच कार्यक्रमात दिव्यांग बांधव सुशील भोईर यास मारुतीशेठ पडवळ यांच्या हस्ते व्हीलचेअर भेट देण्यात आली. यावेळी समाजसेवक मारुतीशेठ पडवळ म्हणाले की, आपण ज्या भूमीत जन्माला आलो त्या मातीचे ऋण फेडणे, समाजाबद्दल कृतज्ञता बाळगणे ही आपली कर्तव्य जबाबदारी आहे आणि याच सामाजिक बांधिलकीतून अविरत जनसेवा करण्याचे व्रत व संकल्प मी जोपासले आहे व हा समाजसेवेचा वारसा कायम यापुढेही असाच सुरू ठेवणार असल्याची ग्वाही पडवळ यांनी दिली. पालीतील समाजसेवक मोहनशेठ ओसवाल यांनी जीवाभावाचे सहकारी मित्र मारुतीशेठ पडवळ यांच्या निस्वार्थी व सेवाभावी कार्याचा गौरव केला. पुढील वर्षी मारुतीशेठ पडवळ यांचा पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव भव्य दिव्य स्वरूपात व अनेक विधायक उपक्रमांनी साजरा केला जाणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. यावेळी ज्येष्ठ व सामाजिक कार्यकर्ते दगडूदादा जाधव, सरपंच स्नेहा संदेश भोईर यांनीही मारुतीशेठ पडवळ यांना शुभेच्छा दिल्या. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
मंडळ, सन्माननीय व्यासपीठ, विद्यार्थी मित्र आणि माझ्या सहकारी वर्ग, गेली कित्येक वर्ष मी पाहतोय की गेली सहा वर्ष मी इथे आहे, पण यापूर्वीपासून सातत्यानं हा जो रक्तदानाचा जो कार्यक्रम आहे की जो शिबिर आहे तो आयोजित केला जातोय. यामागची मंडळाची जी भावना आहे की आपण ज्या समाजामध्ये जन्माला येतो त्या समाजामध्ये जन्माला आल्यानंतर या ठिकाणी आपण काय करत असतो, आपलं स्वतःचं नाव, संपत्ती, पैसा कमवत असतो. परंतु हे करत असताना आपल्याला महत्त्वाचं सहकार्य जे लाभत असतं ते आपल्या समाजाचं. या समाजाच्या आपल्यावर अन्य असे उपकार असतात आणि ते आपल्या एक या संस्कृतीने, भारतीय संस्कृतीमध्ये अशी एक संकल्पना आहे की मोक्ष, जर तुम्हाला मोक्ष प्राप्त झाला, मोक्ष प्राप्त होणं हे आपलं एक कर्तव्य आपण समजतो किंवा आपलं एक उद्दिष्ट समजतो, पण तो मोक्ष प्राप्त करण्यासाठी प्रथम आपल्यावर ज्या ज्या व्यक्तींचे आपल्यावर जे उपकार आहेत त्या उपकारातून आपली उपकाराची परतफेड होणं हे गरजेचं आहे. आणि ती कोणत्या माध्यमातून होत असते तर सामाजिक वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि त्या उपक्रमामध्ये आपण त्या उपकाराची आपण काय करत असतो, परतफेड करत असतो. आणि हा एक चांगला उद्देश समोर ठेवून या क्रीडा मंडळानं सन्माननीय पडवळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हा जो काही रक्तदानाचा जो शिबिर आयोजित केलेला आहे तो अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. तर त्याबद्दल मी या वरदायिनी क्रीडा मंडळाला या ठिकाणी धन्यवाद देतो. तसेच मी आपल्या गावचे सुपुत्र सन्माननीय मारुतीशेठ पडवळ साहेब यांना दीर्घायुष्य, निरोगी असं दीर्घायुष्य लाभो अशी श्री वरदायिनी चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या स्टाफच्या वतीनं, माझ्या कमिटीच्या वतीनं त्यांना दीर्घायुष्य होण्यासाठी शुभेच्छा देतो आणि माझ्या या ठिकाणी दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या वाढदिवसानिमित्त
सर, काय सांगाल, आज तुमचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम वाढदिवसाच्या आपणाला शुभेच्छा. सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून जो उपक्रम आपण राबवला आहे रक्तदान शिबिर, काय सांगाल, आयोजकांबद्दल काय सांगाल, एकूणच कार्यक्रम कसा होता, कसं वाटलं?
माझ्या वाढदिवसानिमित्त आज गावकऱ्यांनी जो कार्यक्रम ठेवलेला आहे मला खरोखर भरपूर आनंद होतो आहे आणि सतत हा आठ वर्ष सतत हा चाललेला आहे कार्यक्रम आणि याच्यामध्ये रक्तदान शिबिर, परत डोळे तपासणी असल्यामुळे ते मला पण भरपूर आनंद होतो आहे आणि मी माझ्या गावासाठी काहीतरी मी करतो आहे याच्यामध्ये मला भरपूर मनामध्ये चांगली इच्छा उत्पन्न होते. अजून मला माझ्याकडून त्यांनी इच्छा घेऊन घ्याव्या घ्याव्या.
त्या पूर्ण करणार तुम्ही?
हो, पूर्ण करणार.
तर काय सांगाल, काय नाव आपलं आणि एकूणच आज ज्या पद्धतीनं या ठिकाणी पडवळ साहेबांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम ठेवलेले आहेत, काय आपली भावना आहे आज वाढदिवसानिमित्त?
माझे नाव मोहन ओसवाल, राहणार पाली. माझे मित्र, परममित्र मारुतीशेठ पडवळ यांना आज चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. त्याच्याबद्दल मला खूप आनंद झाला आहे आणि त्याचं त्याच्याबद्दल त्यांनी रक्तदान शिबिर, डोळ्याचं शिबिर हे इथे ठेवलं आहे, ते पाहून खूप मी भारावून गेलो. तसंच पुढच्या वर्षी पंच्याहत्तरावी त्यांची इथे थाटामाटाने साजरी व्हावी ही माझी इच्छा आहे आणि ती पूर्ण होईल.
शाळेमध्ये होणार.
धन्यवाद.
सर, काय सांगाल, आज राबगाव या ठिकाणी मारुती शेठ पडवळ यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक विधायक लोकाभिमुख उपक्रम राबवले जात आहेत, काय सांगाल?
आमच्या गावातील उद्योगपती सन्माननीय मारुतीशेठ गणपत पडवळ यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या आठ वर्ष हा उपक्रम सुरू आहे. खरं म्हटलं तर आमच्या गावातील एक सामान्य कुटुंबातून जन्माला आलेले एक असामान्य कर्तृत्व असणारे आमचे मारुती शेठ अनेक वर्षापासून मुंबईसारख्या माया मायानगरीमध्ये आपल्या व्यवसायाची छाप संपूर्ण मुंबईमध्ये एका बेरिंगसारख्या प्रोडक्टने सुरुवात करणारे आमचे मारुती शेठ पडवळ कुटुंबाची एक आर्थिक परिस्थिती हालाकीची असतानासुद्धा ह्या ह्या पोझिशनला आज आमचे शेठ पोचलेले आहेत. आणि त्या पोझिशनला पोचलेले असतानासुद्धा ज्यांचं कर्तृत्व जरी असामान्य असलं तरी त्यांचं पाय नेहमी जमिनीवर असतं, असे आमचे मारुती शेठ पडवळ. आणि यांच्या या वाढदिवसानिमित्त हा वयाचा चौ चौऱ्याहत्तर वाढदिवस आहे. पुढच्या वर्षी अमृत महोत्सव कार्यक्रम या ठिकाणी साजरा होणार आहे.
छान.
आणि म्हणून या कार्यक्रमानिमित्त वरदायिनी मित्र मंडळ आणि राबगाव ग्रामस्थ यांच्या वतीने हा म्हणजे रक्तदान शिबिर, मोतीबिंदू शिबिर आणि डोळी तपासणी शिबिर असे तिन्ही शिबिर या ठिकाणी या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. आणि हे आयोजित करत असताना आमचे पडवळ शेठ नेहमी सांगतात की तुमचा गावाच्या वतीने जो जो कार्यक्रम होईल त्या कार्यक्रमात मी स सगळ्या कार्यक्रमात सहभागी घेईल. सगळ्यांना ज्ञात आहे, ग्रामस्थांना माहिती आहे, सुधागड तालुक्यातल्या सर्व ग्रामस्थांना माहिती आहे की राबगाव गावासाठी या व्यक्तीने अनेक उपक्रम राबवलेले आहेत. मग आमच्या गावातील मंदिरं असतील, आमच्या गावातील इतर काही कामं असतील, ते काम जेव्हा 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 ग्रामस्थ मंडळ किंवा इतर कुठलेही मंडळ जेव्हा साहेबांकडे घेऊन जातात त्यावेळेला तो कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने ते साजरा करतात. याच फक्त सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की हा कार्यक्रम करत असताना संपूर्ण गावाचं सहकार्य वड पडवळ शेठला कालही होतं, आजही राहणार आहे आणि ह्यापुढेही ह्या कार्यक्रमासाठी शेठसाठी आम्ही कोणतीही गोष्ट करायला तयार आहोत, एवढंच मी या ठिकाणी म्हणेल.
माझं नाव स्मिता गणेश भोईर. मी या गावची आशा कार्यकर्ती आहे ग्रामपंचायतची. आणि आज जो वाढदिवस झाला चौऱ्याहत्तरवा, हे माझे काकाच आहेत पडवळ शेठ. त्यांनी सुरुवातीपासूनच म्हणजे जसे पण ते का काम म्हणजे व्यवस्थित उद्योगपती होते आहेत तोपर्यंत तिथपासून अगदी गावाची कुठलीही मागणी असो, एक आमचे गावाचे मंदिर असो, कुठला कार्यक्रम असो, अगदी आवर्जून उपस्थित असतात. आणि कुठला कुठलीही हाक त्यांना मारली तर ते साथ देतातच देतात. आणि आज जो कार्यक्रम ठेवला आहे इथं म्हणजे वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, नेत्रदान शि नेत्र तपासणी आणि नेत्र जे शस्त्रक्रिया होणार आहे ती आणि मुलांचे रक्तगट, मुलांचे रक्तगट हे कुठंही अजून कॅम्प झाला नाही, हा आपल्या इथं पहिल्यांदा ठेवला, ही चांगला उपक्रम आहे. कारण का मुलांचा रक्तगट होणं गरजेचं आहे आणि जो एकदा केला की तो म्हणजे कायम राहते, त्याच्यामुळं मुलांनाही चांगली चांगली आज या ठिकाणी जो हा उपक्रम केला आहे तो चांगला आहे. आणि ह्यांच्या वाढदिवसानिमित्त ठेवला आहे हा, म्हणजे रक्तदान शिबिर नेहमीच असतो, पण रक्त रक्तगट तपासणी आणि नेत्रदान शिबिर हा पहिल्यांदा ठेवला आहे. त्याच्यामुळं अगदी मनापासून धन्यवाद मान मानते ह्या मंडळाचा आणि आपल्या ग्रामस्थांचा पण, आणि माझ्या काकांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, त्यांना शतायुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
दादा, काय नाव आपलं आणि आपले
मा माझं नाव मंगेश गंगाराम भोईर. शेटना माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.
काय सांगाल, कसा उपक्रम झाला?
उपक्रम चांगल्या प्रकारे झाला, दिसत नाही तरी मला खूप आनंद होतो आहे. जरी डोळ्यांनी दोन्ही डोळ्यांनी मला दिसत नाही आहे, पण मला ह्या कार्यक्रमाबद्दल सर्व ज्या ज्या वेळेला शेटचा कार्यक्रम असतात त्या त्यावेळी मी हजर असतो. पण त्यांना आणि कधी पण मला काय कुठलीही मदत लागली तरी मला नाही बोलत नाही, पण त्याच्याबद्दल मला खूप आनंद होतो आहे.
समोरून काहीतरी.
काय सांगाल, आज मारुती शेठ पडवळ यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक विधायक उपक्रम राबवलेले आहेत, काय आपली भावना आहे?
राबगाव बोलायचं.
मंडळ सातत्यानं असे उपक्रम राबवित असते, काय सांगाल, कशा शुभेच्छा द्याल?
आज श्री वरदानी क्रीडा मंडळ राबगाव आयोजित भव्य रक्तदान शिबिर आमचे लाडके, आमचे प्रेरणास्थान माननीय मारुतीशेठ गणपत पडवळ यांच्या चौऱ्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्ताने आपण रक्तदान शिबिर, नेत्र व मोतीबिंदू तपासणी शिबिर, शाळेतील लहान मुलांचे रक्तगट तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे मंडळाच्या वतीने. श्री वरदानी क्रीडा मंडळ राबगाव अध्यक्ष जरी मी मंडळाचा असेल तरी मी माझा प्रत्येक सदस्य हा मंडळाचा अध्यक्ष समजून मी हा कार्यक्रम आयोजित करत असतो. आमचे माननीय मारुतीशेठ पडवळ हे आमचे लहानापासून आदर्श आहेत. त्यांचा जीवनक्रम पाहिला तर खूप स्ट्रगल करून त्यांनी आतापर्यंत या पोझिशनला पोहोचलेले आहेत. तर आम्ही नेहमी बघत असतो की गावासाठी, मंदिरासाठी म्हणा, क्रीडा स्पर्धांसाठी म्हणा, अगदी उच्च शिक्षणासाठी कोमा कोणाला जर निधी कमी पडत असेल तरी एम एस सीसाठी मुलांना त्यांनी मदत केलेली आहे. मोहन शेठ असतील, यांच्या सहकार्याने आम्ही साहेबांच्या वतीने फोन करून काही लोकांना ॲडमिशन दिलेले आहेत, जिथे ॲडमिशन होत नव्हता पण आमच्या साहेबांच्या आशीर्वादाने मुलांना उच्च शिक्षण घेण्याची संधी मिळते आणि भविष्यात कबड्डी सामन्यांसाठी आम्हाला कायम सहकार्य असतो. तर अशा या सर्व सामाजिक कार्याचा आपण सामाजिक बांधिलकी म्हणून काहीतरी एक देणं लागतो, त्या उद्देशाने आम्ही साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने आज आठवा वर्ष आहे रक्तदान शिबिराचा, पुढच्या वर्षी त्यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे, तो अति उत्कृष्ट प्र अमृत महोत्सव आहे.
अमृत महोत्सव.
चांगले उत्कृष्ट कार्यक्रम आयोजित करून आम्ही त्यांना शुभेच्छा देण्याचा प्रयत्न करणार. श्री वरदानी क्रीडा मंडळ राबगावच्या मंडळाच्या वतीने सर्व कार्यक्रम जे आयोजित केला आहे त्या कार्यक्रमासाठी मी साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने सर्वांना आभार आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी सचिन बाजीराव भोईर, श्री वरदायिनी क्रीडा मंडळ राबगाव या मंडळाचा एक कार्यकर्ता म्हणून मारुतीशेठ पडवळ यांनी आमच्यासाठी, आमच्या गावासाठी भरपूर काही केलं आहे. आर्थिक मदत असेल, कबड्डीचे सामने असतील, मंदिराचं काम असेल, शाळेसाठी असेल, असे भरपूर उपक्रम त्यांच्याकडून याच्या आधी राबवले गेले आहेत. पण आपण त्यांना द्यायचं काय असं आम्ही मंडळाचे कार्यकर्ते बसून विचार केला तर आमच्या मनात एक गोष्ट आली की आपण त्यांना डायरेक्ट काही देऊ शकत नाही, परंतु द्यायचं काय तर समाजाप्रती आपण काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करू. म्हणून आम्ही आठ वर्षापूर्वी हा रक्तदान शिबिर आयोजन केलं. त्याला भरभरून प्रतिसाद आमच्या ग्रामस्थ मंडळाने दिला, आमच्या तरुण मंडळाने दिला आणि त्याचंच पुढचं पाऊल म्हणून आम्ही ह्या वेळेला रक्तदान शिबिर अधिक नेत्र तपासणी शिबिर व रक्त रक्त तपासणी शिबिर असं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर मी या चौऱ्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या पडवळ शेठना मंडळाच्या वतीने, माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो व आपण शतायुष्य व्हा असं सगळ्यांच्या प्रती इच्छा व्यक्त करतो.